आणि आता एक महत्त्वाची बातमी रत्नागिरीतून. रत्नागिरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करत नाच करणाऱ्या तरुणांना शिवप्रेमींनी काळं फासलं. दापोलीत ही घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा काही व्यक्तींनी एकेरी उल्लेख केल्यानं दापोलीतील शिवप्रेमी आक्रमक झाले.
थांबवलं पाहिजे होतं. अरे हे, कारण त्यावेळेला मला पण स्ट्राईक झालं, म्हटलं यांना आपल्या
शिवरायांचा एकेरी उल्लेख करणाऱ्या या व्यक्तींच्या तोंडाला काळं फासण्यात आलं. काही लोकांनी छत्रपती शिवरायांबद्दल एका गाण्यावर नाच केला. हा व्हिडिओ व्हायरल होता. शिवप्रेमींनी त्या तरुणांना माफी मागायला लावत तोंडाला काळं फासलं. तसंच मराठा समाजातील संतप्त नागरिकांनी पोलिसांमध्ये तक्रार देत छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली.
मैं तुम्हारा क्या,
थांबवलं पाहिजे होतं. अरे हे, कारण त्यावेळेला मला पण स्ट्राईक झालं, म्हटलं यांना
मैं तुम्हारा क्या,
थांबवलं पाहिजे होतं. अरे हे, कारण त्यावेळेला मला पण स्ट्राईक
पाण्यामध्ये किल्ला शिवाजी आत कसा शिरला. आणि शिल्लर शिल्लर म्हणतो कसा,
मैं तुम्हारा क्या काम है।
थांबवलं पाहिजे होतं. अरे हे, कारण त्यावेळेला मला पण स्ट्राईक झालं, म्हटलं यांना.
याच संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांच्याकडून. राकेश, आधी काहींनी शिवरायांचा एकेरी उल्लेख करत गायलेलं गाणं आणि त्यानंतर शिवप्रेमींनी त्या व्यक्तींच्या तोंडाला फासलेलं काळं, यानंतर आता सध्या काय परिस्थिती आहे आणि यात आणखीन काय अपडेट्स आहेत?
हिमालय, नक्कीच जर आपण पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यांच्या शौर्याच्या पराक्रमाच्या गाथा अगदी महाराष्ट्रापासून देशभर ते संपूर्ण जगात चर्चेल्या जातात आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दापोलीमधील काही व्यावसायिक जे आहेत ते फिरायला गेले होते आणि ते तिथे फिरायला गेलेले असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्यावर नाच केला आणि त्याचप्रमाणे त्या गाण्याचं पुढे विडंबन देखील केलं आणि हे जे व्हिडिओ आहेत ते सोशल मीडियावर दापोलीत व्हायरल झाले आणि हे सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर समस्त दापोलीकर असतील, शिवप्रेमी असतील, त्यांच्यामधून एक संतापाची लाट उसळली होती आणि आज या सर्व व्यावसायिकांना, हे जे आहेत ते सर्व व्यावसायिक आहेत दापोलीमधले, त्यांना आज तिथे बोलावण्यात आलं. केळसकर नाका चौकात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी संतप्त शिवप्रेमी दापोलीकर जमले होते आणि त्या ठिकाणी त्यांना बोलावण्यात आलं आणि त्या व्हिडिओबद्दल जाब देखील विचारण्यात आला. त्या व्हिडिओबद्दल त्यांना माफी देखील मागायला लावण्यात आली. त्याचप्रमाणे त्यांच्या या कृत्याबद्दल त्यांच्या तोंडाला काळं देखील फासण्यात आलेलं आहे. शेकडोंच्या संख्येने शिवप्रेमी यावेळी इथे जमा झाले होते आणि त्यानंतर संतप्त शिवप्रेमींनी या जे विडंबनात जे गाणं करण्यात आलं होतं त्याच्यावर जो यांनी नाच केला होता त्यांच्यावर कारवाई केली जावी यासाठी संतप्त शिवप्रेमींनी एक निवेदन करून ते पोलिसांना दिलेलं आहे. त्यावर सर्व त्या शिवप्रेमींच्या सह्या देखील आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी या शिवप्रेमींकडून करण्यात आलेली आहे. मात्र या कृत्याचा निषेध जो आहे तो सध्या व्यक्त केला जातोय. त्याचप्रमाणे या हे जे व्यावसायिक आहेत ज्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलेलं आहे त्यांनी माफी देखील मागितलेली आहे. आपल्या कृत्याबद्दल त्यांना पश्चाताप देखील होतोय. मात्र आता पोलिसांकडे याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे, गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पोलीस नेमकं काय करतात, पोलिसांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
नक्की.
हेमाली.
धन्यवाद राकेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.